विद्यापीठ परिसरामध्ये कुलगुरूंची गाडी अडवणाऱ्या चौदा विद्यार्थ्यांविरोधात बेगमपुरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यापैकी दोन विद्यार्थ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून विद्यार्थ्यांना वसतिगृहातून बाहेर काढल्याच्या निषेधार्थ या विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं होतं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठात विनापरवाना वसतिगृहात राहणाऱ्या विद्यार्थ्यांना विद्यापीठ प्रशासनाने बाहेर काढल्याच्या निषेधार्थ विद्यापीठातील विद्यार्थ्यांनी कुलगुरूंना भेटण्यासाठी वेळ मागितली होती. मात्र अडीच ते तीन तास कुलगुरूंनी या विद्यार्थ्यांना ताटकळत उभे ठेवले आणि शेवटी गाडीतून जात असताना संतप्त झालेल्या विद्यार्थ्यांनी त्यांची गाडी अडवली होती. यावेळी बराच गोंधळ त्या ठिकाणी पाहायला मिळाला. या प्रकरणी आता दोन आरोपींना अटक करण्यात आली असून चौदा विद्यार्थ्यांविरुद्ध राजशिष्टाचाराचा भंग आणि सरकारी कामात अडथळा आल्याप्रकरणी बेगमपुरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर येथे अ, काही अ, विद्यार्थी, माजी विद्यार्थी आणि अ, इतर काही बाहेरील अ, संघटनेचे कार्यकर्ते यांनी अ, माननीय अ, कुलगुरू साहेब यांची गाडी अडवून त्यांना अ, वेळेत घरी न जाऊ देता त्यांना प्रशासकीय कार्यालयात अ, अ, हे करून अ, अडवून अ, त्यांच्या गाडीचा वगैरे दंड वगैरे अ, तोडून अ, नुकसान केल्याबद्दल बेगमपुरा पोलीस स्टेशन अ, येथे गुन्हा रजिस्टर नंबर अ, अ, कलम अ, दोनशे त्रेचाळीस ऑब्लिक चोवीस प्रमाणे कलम एकशे बत्तीस, एकशे एकोणनव्वद दोन, अ, तीनशे एकोणतीस चार आणि तीनशे एक एकावन्न दोन बी एन एस प्रमाणे गुन्हा अ, दाखल होऊन माननीय अ, पोलीस निरीक्षक साहेब यांच्या आदेशाने माझ्याकडे तपासास देण्यात आलेला होता. त्याप्रमाणे सदर गुन्ह्याचा आम्ही तपास सुरू करून अ, यामधील अ, एकूण दोन आरोपीस अटक केलेली आहे आणि उर्वरित अ, आरोपीस अटक करून अ, पुढील तपास अ, सुरू आहे.
छत्रपती संभाजीनगर शहर.